माझं नाव रियाज नदाफ आहे. मी जिओ हॉटेलकडून चहा पिऊन येत होतो. मग इथं काय तर भांडण काय तर चालू होतं त्यांचं त्यांचं. मी असं जात होतो धोंडी ती भिरकोलीत म्हणून ना. मग ह्यांनी पण म्हणले, ह्यांनी बी खालच्या गल्लीतला हिला पण घे म्हणून बिपिन पाटील अजून संदीप पाटील या संदीप पाटील येऊन धरला. बिपिन पाटीलनं वार करायला गेला. मी दोन वार हुकवलो, अजून एक वार इथं गळ्यापाशी लागला मला.
सोळा तारखेपर्यंत
पोलीस प्रशासनशी काय मागणी आहे तुमची?
पोलीस प्रशासन,
सी पी साहेबांना साहेबांनी योग्य कारवाई करावी आणि बिपिन पाटलावर
सी पी साहेबांना विनंती आहे, त्यांनी कडक कारवाई करावी.
घटना कुठं घडली?
घोंगडे वस्ती भवानीपेठ, घोंगडे वस्तीमध्ये.
राहायला कुठं आहे तुम्ही? हां, काय करत होतो तुम्ही?
मी जिओ हॉटेल आहे नावर चहा पिऊन घरीकडं येत होतो घराकडं. तिथं हिनी तिने म्हणली, हिनी बी खालच्या गल्लीचा हिला घे म्हणून मारले.
कशाला मारलीत?
का माहीत नाही, त्यांचं त्यांचं काय तर चालू होतं. मी मी घरी जात होतो.
मार कुठं लागलाय?
इथं लागलं.
घटना क- कधी झाली तर?
दहा सव्वा दहा वाजले.
सकाळी का संध्याकाळी?
संध्याकाळी.
संध्याकाळी दहाला.
हो.
हां, मग तुम्ही कोण कोण होते?
मी एकटं होतो. चहा पिऊन घरी जात होतो मी.
एकट्यालाच मारले तुम्हाला?
हो.
कशाला?
काय माहीत नाही, त्यांचं त्यांचं काय तर चालू होतं. तिने म्हणले, ह्याने बी खालच्या गल्लीतला हिला पण घ्या म्हणून बिपिन पाटील येऊन चाकून मारलं.
आता नेमकं तुम्हाला काय पाहिजे?
नाही.
सी पी साहेबांकडनं माझी एकच विनंती आहे की न्याय घ्या.
मी आसिफ शेख, राहणार घोंगडे भवानीपेठ. हा माझा भाचा आहे. हा माझा भाचा दिवसभर कामाला जाऊन रात्री जेवण करून चहा चहा प्यायला जी हॉटेलला गेला. जी हॉटेल येताना गल्लीमध्ये काय तक्रार चालू होती, तक्रार झाली, तिने तिकडनं येत होता तर हिला पण धरून मारहाण केल्यात. तू पण तिकडचा त्यामुळे धारदार चाकून हिला वार केलेत. हिनी हिनी अचानक हिला मेला बिला तर हिचा जिम्मेदार कोण आहे? कमिशनर साहेबांनी याच- याच्यावर कारवाई करावी. बिपिन पाटील हिला हत्यारानं मारलेलं आहे.
कशाला मारलेला आहे?
ते त्यांचे काय काय कारण चाललं ते सुरेश पाटील म्हणत होते बॅटमध्ये ते मुस्लिमची पोरगी आहे, आमचं त्यांचं काही देणं घेणं नाही. आम्ही करून खाणारे लोक आहेत. आमचे चार चारचे गाड्या लावून पोरं आमचे करून खातात. दिवसभर राबून येतात, रात्री तास अर्धा तास काम चहा बी पिऊन मित्रामध्ये बसतात. हा पोरगा निष्पाप आहे, याला ना याला न्याय मिळाला पाहिजे.
तुम्ही राहायला कुठं आहे?
मी राहायला घोंगडे आहे.
आणि हे मुलगा?
हे मुलगा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. गेले तीस चाळीस वर्ष झाला मी घोंगडे राहतो. अजून आमच्या घोंगडे जातीवाद हे ते काही नाही. जे हिंदूचे लोक आहेत माझ्या घरी येतात, चांगले चांगले हिंदूचे माझे मित्र आहेत, माझ्या घरी येऊन रमजानला येतात, बकरीला येतात माझ्या घरी, मी त्यांच्या घरी दिवाळीला जातो. हा मुद्दा जातीवाद नाही, माझ्या भाच्याला न्याय मिळाला पाहिजे.